नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
आज ग्राम पंचायत पोखरणी येथील निवडणूक उमेदवारी अर्ज अपक्ष उमेदवार सौ गयाबाई व्यंकटेश आव्हाड व व्यंकटेश माणिकराव आव्हाड यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पोखरणी गावाचा विकास व्हावा या उदात्त हेतूने त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली असून त्यांचीही तिसरी टर्म आहे. अनेक वर्षे झाली पण सुडाचे राजकारण पोखरणी गावात सुरू आहे, त्यामुळे विकास झाला नाही. करिता विकास करण्यासाठी आपण पुढे आलो आहोत असे आव्हाड कुटुंब सांगत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना नारायण आसेवाड, आसरोबा मडके, भागवत वाघ, अशोक भ भदरगे, रामभाऊ वाघ, मदनराव वाघ, मनसूर खान पठाण, आब्बा ब बनायत, रामभाऊ वाघ, नरहरी वाळवंटे आदी ग्रामस्थांच्या साक्षीने अर्ज दाखल केला आहे.
येथील पोखरणी गाव जवळपास वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर आहे. इतक्या जवळ असलेले हे गाव पण विकासापासून कोसो दू- दूर आहे. भगवान नरसिंहाचं इथं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. भाविक भक्त अ, महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यातूनही ह्या पोखरणीला अ, नरसिंह अ, भगवानचं दर्शन घेण्यासाठी येतात. पण अ, पाहिजे तो विकास या अ, तिथला झालेला नाही. पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा घोषित करण्यात आले नाही. अ, विविध प्रश्न आहेत, रस्ते, नाले, वीज, पाणी, अ, शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, असे असंख्य प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि हे प्रश्न दूर करण्याच्या दृष्टिकोनातून अ, व्यंकटेश आव्हाड आणि त्यांच्या पत्नी सौ गयाबाई व्यंकटेश आव्हाड हे दोघंजण अपक्ष उ- उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. अ, प्रभाग क्रमांक अ, नाही वार्ड क्रमांक एक मधून व्यंकटेशराव आहेत, तर वार्ड क्रमांक तीन मधून गयाबाई अ, ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. काय प्रश्न आहेत, कोणत्या अडचणी आहेत, आपण ते ग्रामस्थांकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत पोखरणीकर आहेत, त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काका नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची, काय सांगाल, नेमके हे जे उमेदवार आहेत ते कसे आहेत, कशा पद्धतीने काम करणार आहेत आणि यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आम्हाला काय अपेक्षा आहे?
बोला ना, काय तुमच्या गावात काय प्रश्न आहेत नेमके?
आमच्या गावात रस्त्याचे अतिक्रमण आहे, शेताचे रस्त्याचे अतिक्रमण, हा ते प्रश्न सोडवायला पाहिजे सरकारनं.
हम्म? आणि हम्म. हा.
हा. रस्ते.
माणिकराव आव्हाड पिवळं वादळ ते चांगला माणूस आहे जय मल्हार. मात्र आमच्या गावातल्या नाल्याचा वास यायला आहे, सर गावाला फवारला ते गाव नुसतं गाव गंध झालं.
हम्म.
पिवळं वादळ, पिवळ्या वादळाचा फॉर्म भरा आम्ही आलो व्यंकटी मामाचा.
माझा या निवडणुकीला तिसरा टर्न आहे. मागच्या वेळेस दोन वेळेस मी अपक्ष निवडून आलेलो आहे आणि गोरगरीब जनता ही माझ्या पाठीमागं आहे आणि आज मी आज फॉर्म दाखल केलेला आहे. गोरगरिबाचे आणखी संजय गांधी निराधार असेल, दुसऱ्या आणखीन काय अडचणी असेल, आमच्या गावामध्ये आणखीन अद्यापही कोणीच असं लक्ष देत नाही. राशन दुकानाचं असेल, लाईटचं असेल, पोलीस स्टेशन असेल, दवाखाना असेल, असं करावं म्हणून असं कोणी आमच्या गावात कार्यकर्ता कामसुद्धा करत नाही. आणि रस्ते पाहिले तर रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, दिवे सुद्धा नाहीत आमच्या गावामध्ये. हे सर्व गोरगरिबाला एखाद्या वेळेस म्हणाय गेले कोणाला आमचं काम करा तर यायचं जे <clears throat> सत्ताधारी पक्षवाले माणसं आहेत हो म्हणतात, पुढे जातात आणि काम करत नाहीत. तर मी मा माझ्या माध्यमातून हे काम त्यांचं करणार.
रस्त्याचे प्रश्न आहेत का तुमच्या गावामध्ये? कशा प्रकारे?
रस्त्याचे प्रश्न आहेत, नाल्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रयत्न प्रयत्न आहेत, प्रश्न आहेत.
हां, शेती संदर्भात काही अडचणी आहेत का?
शेती संदर्भामध्ये खूप अडचणी आहेत.
हम्म.
वाटा बंद केल्यात, वागू देईनात.
तलाट्याच्या सुद्धा खूप अड तलाट्याच्या खूप त्यांच्या संदर्भामध्ये खूप अडचणी आहेत.
हम्म.
ग्रामसेवकच्या सुद्धा संदर्भामध्ये अडचणी आहेत.
शिक्षणाचे, आरोग्याचे काय प्रश्न आहेत का?
आरोग्याची सुद्धा आम्हाला एक ते परभणी नाही तर दैठण्याला जावं लागते. आरोग्य केंद्र गावामध्ये असताना बी
गावात दवाखाना नसल्याप्रमाणेच आहे.
हां.
आम्हाला कधी आरोग्य केंद्राच्या तिथं गावातल्या गोरगरीब जनतेला गोळी सुद्धा तिथं भेटत नाही. एक तर दैठण्या नाही तर परभणीला जावं लागते.
हम्म, हम्म. मग तुम्ही आता हे सगळं बदलून टाकण्याच्या दृष्टिकोनातून काम करणार आहात का?
हो, माझा हे
विकास म्हणजे बदल घडवणार आहात का गावात?
हो हो माझा जे जे मी उभं टाकलो गावामध्ये गोरगरिबाचे कामं हो आणि हे जे पाठीमागे जे झालेले हे असं पुढे होणार नाही आणि गोरगरीब <clears throat> गोरगरिबामध्ये बदल करून आणणार ह्याच्यासाठी मी उभं टाकलेलं आहे.
हम्म.
आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं. शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Parbhani News. तोपर्यंत नमस्कार.